या निमित्ताने कर्जमाफीच्या संदर्भातला मुद्दा देखील या ठिकाणी आला आणि राज्य सरकारने हे कमिटमेंट केलेलं आहे. हे खरं आहे की आता आपल्यावर जो काही अतिवृष्टीचा ताण आला त्यामुळे थोडंसं बजेट आपलं अडचणीत आहे. या सगळ्या गोष्टी असल्या तरी शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची या संदर्भात आपण निर्णय हा घोषित केलेला आहे. त्या संदर्भात एक समिती आपण तयार केली आहे की कुठल्याही परिस्थितीत कर्जमाफीचा फायदा हा शेतकऱ्याला झाला पाहिजे, तो बँकांना होऊ नये. आणि कर्जमाफी झाल्यानंतर आपण बघा, आता एक प्रकारे ही परिस्थिती पण कुठेतरी विचारणीय आहे की आपण सतराला कर्जमाफी केली, आपण वीसला कर्जमाफी केली, तरीही आपला शेतकरी हा आज कर्जमाफी मागतोय. याचा अर्थ कुठेतरी आपल्या नियोजनात अडचण आहे, आपल्या कर्जमाफीतही आणि आपल्या एकूण शेतकऱ्याच्या परिस्थितीतही आहे. आणि म्हणून एकदम याच्यावर उपाययोजना येणार नाही, पण हळूहळू टप्प्याटप्प्यानं काय उपाययोजना करता येतील आणि मग त्या उपाययोजनेतला एक भाग म्हणून कर्जमाफी, अशा पद्धतीनं ही समिती काम करते. आणि आपण ज्याप्रमाणे घोषित केलं आहे की एक जुलैपर्यंत आपण ही जी काही कर्जमाफीची आपली योजना काय असेल या योजनेच्या संदर्भातले सगळी घोषणा आपण त्या ठिकाणी करू, हे देखील या निमित्ताने या सभागृहाला मी सांगू इच्छितो. राज्यातल्या सिंचनाच्या संदर्भात देखील मला सांगितलं पाहिजे, विशेषतः सिंचनाच्या अनुशेषाच्या संदर्भात आपण वर्षानुवर्षे चर्चा करतोय. साधारणपणे ज्यावेळेस इंडिकेटर बॅकलॉग समितीने विदर्भ आणि मराठवाड्याचा सिंचनाचा अनुशेष काढला होता त्यावेळी तो तेरा लाख त्र्याऐंशी हजार हेक्टरचा होता, तेरा लाख त्र्याऐंशी हजार हेक्टरचा. आता या तेरा लाख त्र्याऐंशी हजार हेक्टरपैकी तेरा लाख चौतीस हजार हेक्टरचा अनुशेष संपवलेला आहे. आता फक्त पन्नास हजार एकराचा, एकोणपन्नास हजार एकराचा राहिलेला आहे, फोर्टी नाईन थाउजंड. आणि तो कुठे राहिला आहे? साधारण आपण जर विचार केला तर तो तीनच जिल्ह्यांमध्ये राहिलेला आहे, अकोला, बुलढाणा आणि हिंगोली. कारण हिंगोली हा वेगळा जिल्हा, म्हणजे त्याचं अनुशेष वेगळ्याने आपण तीन वर्षापूर्वी कॅल्क्युलेट केला, एक दोन हजार एकोणीस साली कॅल्क्युलेट केला. याच्यामध्ये आपण जर विचार केला तर आता अकोल्याचा विचार केला तर अकोल्यामध्ये चौदा हजार पाचशे तीस हेक्टरचा अनुशेष बाकी आहे. त्याच्या अगेन्स्ट आपले जे प्रकल्प आता पूर्ण होत आहेत, जे दोन हजार सव्वीस मध्ये काही आणि सत्तावीस जून पर्यंत सगळे हे पूर्ण होतील, तर त्यामध्ये चौदा हजार पाचशे तीसच्या ऐवजी एकोणीस हजार तीनशे पस्तीस एवढी सिंचन क्षमता आपली पूर्ण होईल. त्यामुळे अकोल्याचा संपूर्ण अनुशेष हा त्या ठिकाणी संपवून त्याच्यापेक्षा जास्त आपण सिंचन क्षमता निर्माण करतो. आणि बुलढाण्याचा जो अनुशेष आहे तो एकोणतीस हजार हेक्टरचा आहे.
आपण त्याच्या अगेन्स्ट जे आता चार प्रकल्पाची कामं घेतलेली आहेत त्याच्यामध्ये एकोणतीस हजारच्या अगेन्स्ट एक लाख अडुसष्ट हजार हेक्टरची सिंचन क्षमता तयार करतो. त्यामुळे साधारणपणे आता हे जे काही पॉइंट म्हणजे एकोणपन्नास हजार हेक्टरचं जे काही अनुशेष राहिलेला आहे हा पूर्ण करून त्याच्या पलीकडे आपण आता सिंचन क्षमता निर्माण करू. समजा विदर्भाचा आपण विचार केला तर विदर्भामध्ये चारशे पंच्याऐंशी प्रकल्प आहेत, ज्यातनं एकूण बावीस पॉईंट एकतीस लक्ष ज्याची सिंचन क्षमता आहे. यापैकी बळीराजा वगैरे सारख्या योजना आणून आपण आता सातशे एकाहत्तर प्रकल्प पूर्ण केलेले आहेत. आता जे काही राहिलेले प्रकल्प आहेत ते चौऱ्याहत्तर प्रकल्प आहेत. हे चौऱ्याहत्तर बांधकामाधीन प्रकल्प जे आहेत यामध्ये सात पॉईंट सहासष्ट लक्ष हेक्टर सिंचन क्षमता तयार होणार आहे, ज्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील जिगाव प्रकल्प अत्यंत महत्त्वाचा आहे. एक पॉईंट बावन्न लाख हेक्टर सिंचन क्षमता आमचे संजय कुटेजी आणि संचेतीजी याचा सारखा त्या ठिकाणी पाठपुरावा करत असतात आणि म्हणून मला सांगताना आनंद वाटतो की आमच्या टप्प्यात हा प्रकल्प आलाय असं लक्षात आलं, केंद्र सरकारने पैसे दिले, आपण लगेच वर्षभरात तो कंप्लीट करू शकतो आणि म्हणून आपण या वर्षी त्याला दोन हजार तीनशे नव्याण्णव कोटी रुपये दिले आहेत एका प्रकल्पाला. त्यामुळे आता याचं काम आपण हे पूर्ण करू आणि या एका प्रकल्पामुळे बुलढाणा जिल्हा अनुशेषातनं अधिशेषात जाणार आहे आणि विदर्भाचाही अनुशेष हा दूर होणार आहे. यासोबत आपण जर बघितलं तर पूर्व विदर्भाची जी जीवनरेखा म्हणतो आपण, गोसीखुर्द प्रकल्प, आपल्याला माहिती आहे की गोसीखुर्दची सगळी कामं आपण जवळपास पूर्ण केली, पण मग त्याच्यात आपण काही वाढीव कामं घेतली, काही वाढीव योजना त्याच्यामध्ये घेतल्या, त्या योजना देखील आता काम आपण चालू केलं आहे. जवळपास त्या सगळ्या योजना मिळून दोन लक्ष चौपन्न हजार म्हणजे दोन पॉईंट चौपन्न लक्ष एवढी सिंचन क्षमता तयार होणार आहे. त्यातली दोन पॉईंट नऊ लक्ष ही आता ऑलरेडी निर्माण झालेली आहे आणि उर्वरित जी आहे ती करण्याच्या दृष्टीनं जी काही निधीची आवश्यकता होती पंधराशे पंचावन्न कोटी रुपये त्याला देखील आपण दिलेले आहेत. त्यामुळे जून सत्तावीस पर्यंत त्याचंही काम पूर्ण होईल. अर्थात आता अजून काही मागण्या त्या गोसीखुर्दवर आमच्याकडे आलेल्या आहेत, पण त्याला आता नवीन प्रकल्प ट्रीट केला जाईल, नाहीतर मग हे मारुतीच्या शेपटीसारखं कधीच संपणार नाही. पण आहे जो डिझाईन प्रकल्प आहे तो मात्र आपण आता कंप्लीट त्या ठिकाणी संपवणार आहोत. आणि एकट्या विदर्भातल्या सिंचन प्रकल्पांकरता पंचवीस सव्वीस वर्षामध्ये सात हजार नऊशे पन्नास कोटी रुपये एवढी तरतूद आपण त्या ठिकाणी दिलेली आहे. मला हेही सांगताना आनंद वाटतो की सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये सिंचन क्षेत्रात सर्वोत्कृष्ट काम केल्याबद्दल महाराष्ट्राला केंद्र सरकारने पुरस्कार दिलेला आहे. आमचे विखे पाटील साहेब आणि विखे पाटील साहेब गेले होते तिथे तो पुरस्कार घेण्याकरता आणि हा सर्वोच्च पुरस्कार आहे देशातला सिंचनाचा, तो महाराष्ट्राला मिळाला आहे. यासोबत विदर्भाचं भाग्य बदलणारा जो आमचा वैनगंगा नळगंगा प्रकल्प आहे, ज्यातनं चार लक्ष चार हजार हेक्टर जमीन ओलिताखाली म्हणजे जवळपास दहा लक्ष सव्वीस हजार एकर जमीन ही ओलिताखाली येणार आहे. या प्रकल्पाच्या सगळ्या मान्यता आम्ही फायनल केलेल्या आहेत.